हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी daily use sentences, daily use sentences, रोजच्या वापरातली वाक्य इथे लिहिली आहेत आणि इंग्लिश लिहून मराठी एक्सप्लेन करते. व्हिडिओ पण पूर्ण पहा, कारण ॲज युजल Tips जोडीला सांगणारच आहे. तर आपण सुरुवात करायच्या आधी फक्त एक आठवण, जस्ट अ रिमाइंडर की वन थाउजंड सोपी रोजची वाक्य हे माझं पुस्तक तुम्हाला जर अशी रेडीमेड वाक्य हातात हवी असली की आहेत हातात आणि कधीही आपण चाळावी असं हवं असेल तर सगळ्या प्रकारची बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींमधली वाक्य मी ह्याच्यात लिहिली आहेत. एक हजार वाक्य आहेत. इंग्लिश लिहिलं आहे, खाली त्याचा उच्चार इंग्लिशमधून जो उच्चार आपण करतो तो मराठीत आणि मराठीत अर्थ, अशा पद्धतीने हे पुस्तक मी लिहिलं आहे. आणि हे पुस्तक ऑनलाईन आहे उपलब्ध. ऑनलाईन लिंक्स मी ह्याच व्हिडिओच्या पहिल्याच कमेंटमध्ये देते आहे. तुम्ही पुस्तक ऑनलाईन मागवू शकता, गिफ्टसुद्धा करू शकता. खरंच उपयोगाचं आहे, निश्चित मागवा, गॅरंटी की तुम्हाला उपयोग होईलच. Thank you हे मध्येच ऐकल्याबद्दल. आता आपण सुरुवात करूया आजच्या आपल्या टॉपिकला, डेली यूज सेंटेन्सेस, रोजच्या वापरातली वाक्य. आता मुळात वाक्य म्हटलं म्हणजे सेंटेन्स म्हटलं की त्याचे पाच प्रकार असतात. आज मी पाच प्रकारातली सगळी वाक्य घेतली आहेत जी आपण रोज जनरली सर्रास इंग्लिशमध्ये बोलूच शकतो आणि जी सहजपणे तुम्ही लक्षातही ठेवू शकता. पाच प्रकार कुठचे आहेत ते थोडक्यात सांगते. पहिलं आहे ॲसर्टिव्ह, ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस, विधानार्थी वाक्य. सरळ एक विधान असतं, स्टेटमेंट असतं, साधं सरळ वाक्य असतं. दुसरा प्रकार आहे इम्परेटिव्ह सेंटेन्सेस. इम्परेटिव्ह सेंटेन्सेस आज्ञार्थी वाक्य, म्हणजे एकतर आज्ञा दिलेली असते, विनंती केलेली असते प्लीज म्हणून, किंवा सूचना दिलेली असते, अशा पद्धतीची आज्ञार्थी वाक्य. तिसरा प्रकार आहे इंटरॉगेटिव्ह सेंटेन्सेस. इंटरॉगेटिव्ह सेंटेन्सेस प्रश्नार्थक वाक्य. प्रश्न असतात, येस किंवा नो प्रकारचे प्रश्न, हो किंवा नाही असं उत्तर येईल असे प्रश्न, किंवा डब्ल्यू एच डब्ल्यू एचने सुरू होणारे प्रश्न, अशा सगळ्या पद्धतीचे प्रश्न या वाक्यांमध्ये येतात. चौथा प्रकार आहे एक्सक्लमेटरी सेंटेन्सेस. एक्सक्लमेटरी सेंटेन्सेस म्हणजेच मराठीत उद्गारवाचक वाक्य.
म्हणजे त्याच्यात कुठच्याही आपल्या भावना आपण असं पटकन सहजपणे ज्या बोलून जातो, आ वाव अशा पद्धतीने, आहा हा या ज्या पद्धतीने आपण बोलतो तशा प्रकारची ही वाक्य. आणि शेवटचा प्रकार आहे पाचवा, ऑप्टेटिव्ह. ऑप्टेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच इच्छापूर्तीची वाक्य. इच्छा आपण जेव्हा व्यक्त करतो आपल्या, तेव्हा त्या इच्छा I wish किंवा मे गॉड ब्लेस you अशा टाईपची, देव तुझं भलं करो अशा टाईपची आपली इच्छा, आपल्या आकांक्षा, आशीर्वाद द्यायचे असले ते जे आपण बोलतो ती सगळी इच्छापूर्तीची वाक्य, इच्छा सांगणारी दाखवणारी वाक्य. असे पाच प्रकार आणि त्या पाच प्रकारातली ही साधी सोपी रोजची वाक्य. करूया सुरुवात. I am smart. I am smart. I am मी आहे, स्मार्ट तरतरीत, मी हुशार आहे, मी स्मार्ट आहे. He has a sister. He has a sister. He म्हणजे तो, हॅज म्हणजे त्याला आहे, सिस्टर बहीण, त्याला एक बहीण आहे. He has a sister, त्याला एक बहीण आहे. They are playing. They are playing. ते खेळत आहेत. They are playing. ते सगळेजण खेळत आहेत. Mister Pathak is very strict. Mister Pathak is very strict. Mister Pathak हे खूप स्ट्रिक्ट आहेत. मिस्टर पाठक हे खूप स्ट्रिक्ट आहेत. स्ट्रिक्ट म्हणजे असं म्हणजे असंच हवं असं जे म्हणणारं असतं ते तसा माणूस. त्याच्या पुढचं, Missus Rane is a homemaker. Missus Rane is a homemaker. Missus Rane या होममेकर म्हणजे गृहिणी आहेत. मिस्टर म्हणजे श्री आपण म्हणतो मराठीत, मिसेस म्हणजे श्रीमती, असं ते मिस्टर अँड मिसेस. त्याच्या पुढे my daughter went to market. My daughter went to market. My daughter माझी मुलगी, वेंट म्हणजे गेली मार्केटला, माझी मुलगी बाजारात गेली. They will come tomorrow. They will come tomorrow. ते उद्या येतील. भविष्यकाळ दाखवायचा की विल वापरायचं. ते उद्या येतील. She can swim. She can swim. Can म्हणजे शकणं. She can swim, ती पोहू शकते, किंवा आपण मराठीत म्हणू शकतो तिला पोहता येतं. दोन्ही मराठीतलं इंग्लिशमध्ये she can swim. ही झाली ॲसर्टिव्ह. ॲसर्टिव्ह म्हणजेच विधानार्थी वाक्य. आता इम्परेटिव्ह आज्ञार्थी वाक्य पाहूया. Go outside. Go outside. Outside म्हणजे बाहेर जा, बाहेर जा. Please help me. Please help me. कृपया मला मदत कर किंवा करा.
Obey your parents. Obey your parents. Obey म्हणजे आज्ञा पाळणं, युअर म्हणजे तुझे किंवा तुमचे, पेरेंट्स म्हणजे पालक. पालकांची आज्ञा पाळ, पालकांची आज्ञा पाळा. Bring pencils. Bring pencils. Bring म्हणजे आणणे, पेन्सिल्स आण किंवा आणा. Make a kite. Make a kite. Kite म्हणजे पतंग, मेक म्हणजे बनवणे, पतंग बनव. मेक अ काईट, पतंग बनव. Prepare tea. Prepare tea. Prepare म्हणजे परत बनवणं, टी म्हणजे चहा, चहा बनव. Get ready. Get ready याचा अर्थ तयार हो. गेट रेडी, तयार हो किंवा तयार व्हा. Please call me. Please call me. Please म्हणजे कृपया, कॉल मी एकतर मला फोन कर किंवा मला हाक मार, बोलाव मला, कशाही अर्थी. कॉल मी, कॉल हे क्रियापद आहे. Keep smiling. Keep smiling, हसत राहा. कीप स्मायलिंग, हसत राहा. Write neatly. Write neatly. Write neatly, व्यवस्थित लिही किंवा व्यवस्थित लिहा. ही झाली इम्परेटिव्ह आज्ञार्थी वाक्य. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आज्ञार्थी वाक्यांमध्ये सुरुवात नेहमी क्रियापदाने होते. आज्ञार्थी वाक्यांची सुरुवात नेहमी क्रियापदाने होते. फक्त प्लीज हा शब्द आपण जेव्हा लिहितो तेव्हा प्लीज आणि मग पुढे क्रियापद, प्लीज हेल्प मी ह्या टाईपमध्ये, किंवा आपण म्हणू शकतो हेच वाक्य हेल्प मी प्लीज, प्लीज शेवटी पण घालू शकतो, पण वाक्याची सुरुवात क्रियापदाने होते. या साईडला ॲसर्टिव्ह सेंटेन्सची रचना अगदी सोपी आहे. पहिला कर्ता अधिक क्रियापद आणि पुढे काय एक्स्ट्राची माहिती, काय बोलायचं असेल पुढचं ते पुढे. कर्ता अधिक क्रियापद ही बेसिक रचना ॲसर्टिव्ह वाक्यांची. या वाक्यांची, आज्ञार्थी वाक्यांची क्रियापद पहिलं आणि पुढे काय म्हणायचं असेल ते, क्रियापदाने सुरुवात. आता पाहूया इंटरोगेटिव्ह इंटरॉगेटिव्ह सेंटेन्सेस. इंटरॉगेटिव्ह प्रश्नार्थक वाक्य. Do you sing? Do you sing? तू गातेस का? तू गातोस का? तुम्ही गाता का? Do you sing? Questions आहेत सगळे, प्रश्न आहेत सगळे. Did you go? Did you go? तू गेलास का? डू आणि डज वर्तमान काळे, डीड म्हणजे भूतकाळे, म्हणून did you go, तू गेलास का? Will you follow me? Will you follow me? Will भविष्यकाळ, you follow, follow म्हणजे मागोमाग जाणं. Will you follow me? माझ्या मागोमाग येशील का?
Can you read? Can म्हणजे शकणे. Can you read? तू वाचू शकतोस का, शकतेस का, किंवा तुम्ही वाचू शकता का? किंवा आपण हेच वाक्य म्हणू शकतो, इन्स्टेड ऑफ शकणं असं न म्हणता तुला किंवा तुम्हाला वाचता येतं का? सेम आहे, अर्थ सेम आहे. Can you read? Could it happen? Could it happen? Could हा कॅनचा भूतकाळी रूप आहे. हॅपन म्हणजे होणं, एखादी गोष्ट घडणं. Could it happen? असं घडू शकतं, असा हा प्रश्न आहे. Could it happen? असं घडू शकतं. Why were you so upset? Why were you so upset? Why म्हणजे का, वर भूतकाळी क्रियापद आहे, सो अपसेट तू किंवा तुम्ही इतकं अस्वस्थ का होता, का होतात, कारण विचारतोय आपण का मधून. Where were they? Where were they? Where म्हणजे कुठे, वर हे भूतकाळी क्रियापद आहे, दे म्हणजे ते सगळेजण, ते सगळे कुठे होते, ते कुठे होते. What is the reason? What is the reason? What म्हणजे काय आणि रिझन म्हणजे कारण. कारण काय आहे? इज म्हणजे वर्तमानकाळी क्रियापद. कारण काय आहे? What is the reason? Don't you know? Don't you know? Don't म्हणजे पूर्ण त्याचा do not, डोंटचा. हे जर वाक्य आपल्याला do not असं सेपरेट म्हणायचं असेल तर आपल्याला म्हणावं लागेल do you not know? Do you not know? Do you not know? तुला माहीत नाही का किंवा तुम्हाला माहीत नाही का? नो म्हणजे माहीत असणे. तुला किंवा तुम्हाला माहीत नाही का, नकारार्थी प्रश्न आहे. नकारार्थी पण सगळ्या ठिकाणी येऊ शकतं ऑफकोर्स. ते तर ही झाली आपली इंट्रॉगेटिव्ह म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. आता चौथा, इथे परत एक गोष्ट सांगायची, do, did, will अशा यांनी जेव्हा सुरू होतं वाक्य, वाक्य म्हणजे प्रश्न, त्यावेळेला तो हो किंवा नाही, येस ऑर नो क्वेश्चन असतो. उत्तर आपल्याला हो मिळतं किंवा नाही मिळतं. पण जेव्हा डब्ल्यू एचने सुरू होतं, व्हाय, व्हेअर, what, तेव्हा आपल्याला एक वेगळ्या शब्दात उत्तर मिळतं. डब्ल्यू एच क्वेश्चन्स त्यांना म्हणतात. ओके, आता पुढचं एक्सक्लमेटरी सेंटेन्सेस. एक्सक्लमेटरी म्हणजे उद्गारवाचक वाक्य, भावना आपल्या व्यक्त करणारी वाक्य. How sad, how sad, किती दुःख. What a sight, what a sight, किती दृश्य सुंदर, सुंदर अशा अर्थी आहे. आहा हा, काय दृश्य, असंही आपण म्हणू शकतो मराठीत. Alas he passed away. Alas नेहमीच दुःख व्यक्त करतो असा तो शब्द आहे. अलास he passed away, तो गेला. आता गेला म्हणजे देवाघरी गेला. Alas he passed away. What a beautiful garden, what a beautiful garden, what a beautiful garden, किती सुंदर बाग.
Wow, you came म्हणजे आश्चर्य वाटलं, तू आलास. Wow, you came. आनंद व्यक्त करतोय, आश्चर्य व्यक्त करतोय आपण. You came, केम भूतकाळी आहे. तू आलीस, तू आलास. अरे वा, तू आलीस, असं येते मराठीत. How lovely, how lovely, किती छान, किती सुंदर, किती गोड, काहीही म्हणू शकतो लवली या शब्दासाठी. Oh, it hurts. Oh, it hurts. काही समजा सुई टोचली चुकून तर आपण ओ it hurts, अरे लागतंय असं जे म्हणतो ते ओ it hurt. Hurt म्हणजे लागणं. What a pleasant surprise. What a pleasant surprise. किती आश्चर्याचा धक्का. What a pleasant surprise. समजा कोणी घरी आलं अचानक, आपल्याला आवडते पाहुणे, तर आपण म्हणतो आहा काय मजा, किती आश्चर्याचा धक्का, कसे काय आलात तुम्ही. तेव्हा इंग्लिशमध्ये what a pleasant surprise. How expressive was she. How expressive was she. How म्हणजे हे दाखवणारा शब्द आहे, व्हॉट किंवा हाऊ उद्गारवाचक चिन्ह दाखवणारा शब्द आहे तो. एक्सप्रेसिव्ह किती सहजपणे ती व्यक्त करते आपल्या भावना. वॉज शी होती, वॉज भूतकाळी क्रियापद, म्हणून तिने किती सहजपणे भावना तिच्या व्यक्त करणारी होती ती, असा अर्थ. हावभाव किती सहज होते तिचे, होणं भूतकाळ येते. ओके, ही झाली एक्सक्लेमेटरी म्हणजेच उद्गारवाचक वाक्य. सुरुवात साधारणपणे हाऊने होते किंवा व्हॉटने होते किंवा अलास, वाव, ओ अशा शब्दांनी होते. उद्गारवाचक उद्गार दाखवतात, ते भावना दाखवतात. आता शेवटचा प्रकार बघूया आणि त्याची रोजची वाक्य पण पाहूया जोडीला. ऑप्टेटिव्ह सेंटेन्सेस. ऑप्टेटिव्ह म्हणजे इच्छा व्यक्त करणारी वाक्य. May God shaw shower you with blessings. May God shower you with blessings. देव तुम्हाला आशीर्वादाने भरभरून म्हणजे भरभरून आशीर्वाद देवो असं मराठीत आपण म्हणू. मे गॉड शॉवर, शॉवर म्हणजे आपण शॉवर सोडतो असं भरभरून, ब्लेसिंग्स म्हणजे आशीर्वाद, देव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देवो हे मराठीत होईल त्याचं. I wish I was a bird. I wish I was a bird. I wish माझी इच्छा आहे मी पक्षी असायला हवं होतं. I wish I was a bird. Wish you good luck in exams. Wish you good luck in exams. एक्झाम्समध्ये तुला गुड लक, छान जाऊ दे एक्झाम तुझी, बेस्ट लक अशा अर्थी येते. Wish you a very happy birthday. Wish you a very happy birthday. खूप छान आनंदी वाढदिवस जावो तुझा. हे हॅपी बर्थडे आपण नेहमीच म्हणतो, पूर्ण वाक्य अशा पद्धतीनेही म्हणू शकतो, wish you a very happy birthday.
May you live long. May you live long म्हणजे तू किंवा तुम्ही खूप काळ जगू दे, म्हणजे तुम्हाला खूप छान आयुष्य लाभू दे असं आपण मराठीत म्हणतो. खूप छान तुम्हाला आयुष्य लाभू दे. I wish we had a car. I wish we had a car. माझी इच्छा आहे आपल्याकडे कार हवी होती. हे वाक्य I wish I had किंवा we had a car अशी इच्छा दाखवणारी ही ऑप्टेटिव्ह सेंटेन्सेस. पाच प्रकारची तुम्ही स्क्रीनशॉट ऑफकोर्स काढून घेऊ शकता, मी बाजूलाच उभी आहे. पाच प्रकारची आपण वाक्य बघ बघितली, पाचही प्रकार वाक्यांचे, आणि अगदी रोजची नेहमीची व्यवहारातली वाक्य आपण ती कशी बनवतो आणि सगळी वाक्य आपण वापरूच शकतो नेहमीच्या व्यवहारात, अशी वाक्य आपण बघितली. चाळीस बेचाळीस वाक्य आहेत एकूण मिळून. सगळी वाक्य खरंच रोजच्या व्यवहारात तुम्ही सहजपणे वापरू शकाल अशीच आहेत. सो ऑल the best. छानपैकी परत परत ऐका, परत परत म्हणा स्वतः आणि सहजपणे बोलायला लागा. Thank you very much for watching this video today. Bye.